नमस्कार. आज माझ्या संदर्भात काही राजकीय दृष्टिकोनातून चुकीच्या बातम्या इलेक्ट्रॉनिक मीडियाला दाखवण्यात आल्या, ज्याच्यामध्ये शून्य टक्के सुद्धा तथ्य नाही. कारण माननीय केंद्रीय राज्यमंत्री रावसाहेब दानवे साहेब हे माझ्या पलीकडच्या बाजूला राहत असलेले माजी मंत्री अर्जुन खोतकर साहेब यांच्या सदिच्छा भेटीसाठी जात होते आणि जात असताना त्यांनी आमच्या घरामध्ये त्या वॉचमनला सांगितलं की खोतकर साहेबांच्या नंतर मी टोपे साहेबांकडे चहा घ्यायला नक्की येतोय, त्यांना सांगा. आणि त्या पद्धतीनं ते तिथे जाऊन वापस आल्यानंतर माझ्या घरी थेट चहा घ्यायला आले आणि त्या ठिकाणी चहा घेतला आणि त्यांच्याबरोबर काही वर्तमानपत्राचे वृत्तसंपादक काही होते आणि त्यांच्याबरोबर आम्ही सगळ्यांनी मिळून एकत्र गप्पा मारल्या. प्रथेप्रमाणे आम्ही जनरल गुच्छ देऊन त्यांचं स्वागत केलं. मला वाटतं की यापेक्षा कुठलाच विषय यामध्ये दुसरा झालेला नाही. राजकीय कुठल्याही अशा चर्चासुद्धा कुठल्या विषयाच्या संदर्भात होण्याचं काही कारण नाही आणि ते आपल्या जिल्ह्याचेच एक केंद्रात मंत्री असल्या कारणाने जाताना ते एक सदिच्छा भेट म्हणून आलेले आहेत. त्यांच्या विनंतीनुसारच आम्ही त्यांचा त्या ठिकाणी जो काही आहे तो पाहुणचार त्या ठिकाणी केलेला आहे. मला वाटतं की यापेक्षा त्याच्यात कुठलाही राजकीय विषय हा नाही. आम्ही अत्यंत निष्ठावान आदरणीय पवार साहेबांचे सहकारी आहोत आणि त्यामुळे अशा पद्धतीच्या ज्या बातम्या इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये काही दाखवल्या जातात त्यामध्ये नेहमी सहनिशा केली पाहिजे. अन्यथा मला असं वाटतं की चौथा स्तंभ जो अत्यंत पवित्र मानला जातो आपल्या घटनेमध्ये, त्याच्यावरची विश्वासार्हता सुद्धा निश्चित प्रकारे कमी झाल्याशिवाय राहणार नाही.